हॅलो सुपर लर्नर, आत्ताची सर्वातची मोठी अपडेट आपल्यासमोर येत आहे की दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा आहे महाराष्ट्र राज्य मंडळ पुणे यांच्यातर्फे घेण्यात येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या लवकर होणार आहेत. या संदर्भातील सर्क्युलर म्हणजेच जी आर हे राज्य महामंडळातर्फे पब्लिश करण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये सांगितलं असं आहे की इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा ज्या असतात बोर्डाच्या परीक्षा त्या लवकर होणार, म्हणजे मागल्या वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी जे परीक्षा होणार आहे दहावी आणि बारावीच्या ती लवकर होण्याची संभाव्यता दर्शवण्यात आलेली आहे. तर आपण बघूया त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे. राज्यातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी दहावी आणि बारावीचे वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. त्यानुसार यंदा दहावी आणि बारावीच्या परीक्षा लवकर होणार आहेत. दरम्यान दहावीची परीक्षेच्या सं परीक्षांची एवढ्या लवकर घोषणा करण्याची बोर्डाची ही पहिलीच वेळ आहे. आणि चोवीस फेब्रुवारी दरम्यान दहावीची बारावीची परीक्षांची एवढ्या लवकर घोषणा करण्याची ही बोर्डाची पहिलीच वेळ आहे. कारण की आम्ही जेव्हा दहावी बारावीत असायचो तेव्हा सर्क्युलर हे ऑक्टोबर किंवा किंवा सप्टेंबर महिन्यात यायचं, परंतु यंदा जे आहे ते लवकरात लवकर बोर्ड परीक्षा ऑर्गनाईज करणार आहेत. कारण की लवकर रिझल्ट लागला तर दुसरे महाविद्यालयाचे जे प्रवेश प्रवेशाच्या ज्या काही प्रक्रिया असतात त्या लवकर होतात आणि कॉलेजेससुद्धा लवकर लागतील पुढल्या वर्षी ज्युनियर कॉलेज. दुसरं सांगितलं आहे असेच असे असेल दहावी आणि बारावीचे सविस्तर वेळापत्रक. तर दहावीची लेखी परीक्षा, लेखी परीक्षा म्हणजे जे तुम्ही सेंटरवर जाऊन पेपर लिहितात ती दहावीची लेखी परीक्षा असणार आहे एकवीस फेब्रुवारीपासून ते सतरा मार्चच्या दरम्यान तुमची दहावीची लेखी परीक्षा होणार आहे. जेव्हाही आपल्याकडे टेंटेटिव्ह म्हणजेच असा टेंटेटिव्ह आपल्याकडे जेव्हा टेंटेटिव्ह डेट येतं त्यावरून आपण समजू शकतो की एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्चच्या दरम्यान प परीक्षा होणार आहेत. तसाच टेंटेटिव्ह टाईम टेबलसुद्धा बोर्डातर्फे पुढल्या महिन्यात रिलीज होईल, तेव्हा आपण अजून एक व्हिडिओ घेऊन येऊ की आता कसा अभ्यास करायचा आणि हा टेंटेटिव्ह टाईम टेबल कसा असणार आहे. त्याचबरोबर दहावीची जी काही प्रॅक्टिकल असणार आहेत ती प्रॅक्टिकल परीक्षा म्हणजे प्रात्यक्षिक परीक्षा ओरल वगैरे ते तीन फेब्रुवारीपासून ते वीस फेब्रुवारी दरम्यान सगळं काही उरकलं जाईल. आता हे जे दहावीचं आहे ते आधी म्हणजे आम्ही जेव्हा दहावी बारावी असताना बारावीसाठी असायचं, म्हणजे एकवीस फेब्रुवारीपासून बारावीचे पेपर चालू व्हायचे तर सतरा ते अठरा मार्चपर्यंत बारावीची परीक्षा असायच्या. प्रॅक्टिकलसुद्धा बारावीचं फेब्रुवारी महिन्यात असायचं वीस तारखेपर्यंत. परंतु आता हे बारावीचं जे पॅटर्न आहे ते दहावीला लागू करण्यात आलं आहे, म्हणजे बारावीची परीक्षा याच्याही लवकर होणार आहे तर दहावीची सुद्धा मागल्या वर्षीच्या तुलनेत दहा दिवस आधी परीक्षा होणार आहे, याचं आपल्याला भान असायला हवं. ओके, तर प्रॅक्टिकल्स दहावीचे तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान आणि रिटर्न एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्चच्या दरम्यान.
त्याचबरोबर बारावीची जी काही लेखी परीक्षा असणार आहे, जे तुम्ही सेंटरवर जाऊन लिहिणार आहे पेपर तीन तास, ते अकरा फेब्रुवारीपासून ते अठरा मार्च दरम्यान असणार आहे. म्हणजे दहा दिवस हे पण पुढे सरकले आहेत. हे एकवीस फेब्रुवारीला एकवीस फेब्रुवारीला राहायची बारावीची लेखी परीक्षा, परंतु ती आता अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च आहेत. आणि बारावीची जे काही प्रात्यक्षिक परीक्षा आहे, प्रॅक्टिकल असणार आहे, ते जानेवारीतील सुरू होईल किंवा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुरू होतील. असं हे बोर्डाने टेंटेटिव्ह टाइमटेबल आपल्याला किंवा टेंटेटिव्ह डेट्स आपल्याला डिक्लेअर केलं आहे, जेणेकरून आपण आपल्या अभ्यासात त्यानुसार बदल करू शकेल. तर आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.